नमस्कार. मोठ्या बाई खूपच कारस्थानं करत असतात. खरं सांगायचं तर इंदूने घरामध्ये शाळा ओपन केलेली असते, पण ते सुद्धा मोठ्या बाईंना बघवत नसतं. त्या गोष्टीचा सुद्धा मोठ्या बाईंना त्रास होतो आणि मोठ्या बाई मुद्दामून घरातली शाळासुद्धा बंद करतात. सगळे गावकरी जमलेले असतात. महाले मास्तर व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज आता करायचं तरी काय? मला तर काय करावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर समजतच नाही. पण काहीतरी आपल्याला निर्णय घेतला पाहिजे. आपल्याला कशी ना कशी तरी शाळा ओपन केलीच पाहिजे, पण ती कशी याचा विचारच मी करतोय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, महाले मास्तर आपल्याला शांत राहून चालणार नाही. आपल्याला आधी डोनेशनचं काय होतंय ते बघावं लागेल आणि त्याच्यानुसारच आपल्याला काय तो निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी आता शांत बसणार नाही. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या दिवशी इंदू 24 तास हरिनामाचा गजर करणार, संपूर्ण पंचक्रोशी हजर होणार. हे ऐकून व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी येतं. व्यंकू महाराज बोलतात, खरंच खरंच इंदू तुला मानलं पाहिजे. तू जो निर्णय घेतेस ना तो योग्यच घेतेस. मला खरंच तुझ्या या निर्णयाचा खूपच आदर वाटतो. इकडे मात्र मोहितरावची चांगलीच बोलती बंद झालेली असते, कारण इंदू 24 तास हरिनामाचा गजर करणार असते. त्यामुळे मोहितराव खूपच चिडलेला असतो. मोहितरावने मोठ्या बाईंना फोन केलेला असतो आणि मोठ्या बाईंना म्हणतो, ओ मोठ्या बाई, स्वतःला खूपच शाण्या समजता ना, मला मदत करायची आहे असं म्हणता ना, मग तुम्ही आहात कुठे? अजून कशी तुमच्या गोष्ट कानावरती आली नाही? अहो जरा विचार करा, जर का ती इंद्रायणी आषाढी एकादशीच्या दिवशी पंचक्रोशी गोळा करणार आहे तर विचार करा, सगळं काही नीट होईल. तुम्ही जरा नीट विचार करून वागा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ह्या इंदूचं कीर्तन कोणाच्याही कानावरती पडणार नाही, याची सोय मी करते, तुम्हाला काळजी करायचीच गरज नाही. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, काळजी करायची गरज नाही? तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो जरा विचार करा आणि वागा ना. मुळात तुम्ही असं कसं काय बोलू शकता तेच मला कळत नाही आणि मुळात मला तुमच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागायचं नाही, पटापट माझी कामं सगळी चोख करायची.
नाहीतर तुमची अवस्था काय होईल ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, बोलताना नीट नीट विचार करून बोलायचं. या पद्धतीने माझ्याशी बोललेलं मला चालणार नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी काय आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्याशी बोलते याचा अर्थ तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने बोलाल हे मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच मोहितराव बोलतोय, आवाज खाली, माझ्याशी आवाज करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, आवाज तुमचा खाली ठेवायचा. खरं तर त्या इंद्रायणीने शाळा चालू केली तर सगळी लफडी तुमची बाहेर पडणार आहेत, माझी नाही. त्यामुळे माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, नीटच माझ्याशी बोलायचं, नाहीतर तुमची काय अवस्था होईल ना ती तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. शेवटी मात्र मोहितराव बोलतात, मोठ्या बाई तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण हे सर्व थांबवा. इकडे मोठ्या बाई इंदूचं कीर्तन होऊ नये म्हणून जोरदार तयारी करत असतात आणि ही गोष्ट इंदूच्या कानावरती पडलेली असते. त्यामुळे इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, आज नाही, आज मी शांत बसणार नाही, कारण माझ्या गावातील शाळेचा प्रश्न आहे. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण आता नाही. आता जे काही होईल ते आमने सामने. आणि इंदू दिग्रसकरांच्या वाड्यात येते आणि मोठ्या बाईंना त्यांच्या बेडरूममधून फरफटत गावकऱ्यांसमोर घेऊन येते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू हे काय करतेस तू, कळतंय का तुला? इंदू तुझ्याकडून मला ही अपेक्षा नाही, जरा विचार कर तू काय वागतेस ती. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही माझी. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मोठ्या बाई तुमचं तोंड बंद करायचं. तुम्हाला या गावासाठी काही करायचं नाही ना, नका ना करू, पण जर का मी करते तर याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न तरी नका ना करू. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात घ्या मोठा बाई, आजचं तुमचं वागणं खरंच खूप चुकीचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने वागता ती पद्धत चुकीची आहे. मोठ्या बाई स्वतःला सावरा. तुम्ही जेव्हा मला वाड्यातून मुलांना बाहेर काढायला सांगितलं, वाड्यात मुलांना शिकवायचं नाही सांगितलं, तेव्हा मात्र मी गप्प राहिले का तर जाऊ देत, मला तुमच्याशी अजिबात भांडायचं नव्हतं.
पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा मोठ्या बाई, मी तेव्हा शांत होतो, कारण मला कोणत्याच गोष्टीमध्ये भांडायचं नव्हतं. पण प्रत्येक वेळेला ही इंदू गप्प बसेल असं नाही. ज्या वाड्यात राहता तो वाडा माझा, तरीसुद्धा दादागिरी तुमची. मी काहीच बोलत नाही, मी सगळं काही सहन करते. पण तुम्ही जर का या पद्धतीने माझ्याशी बोलणार असाल ना तर मला तुमची लायकी दाखवायला वेळ लागणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छाच नाही. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नच करायचा नाही. आणि हो, परत एक सांगते, विठूच्या वाडीत शाळा ओपन होणार आणि याच्यामध्ये जर का तुम्ही खोडा घालण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त करेन आणि तुमची अवस्था अशी काही बिकट करेन ना की तुम्ही विचारच करू शकणार नाही. आणि मला तुमच्याशी या गोष्टीवरती बोलायचंच नाही. मुळात मला तुमच्याशी या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, यापुढे मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, इंदू आता पहिल्यासारखी राहिली नाही. इंदू इकडचं तिकडे करू शकते, तर इंदू काय काय करू शकते याचा विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना त्यांची लायकी एकदा दाखवलीच पाहिजे का? कारण त्यांचा जो माज आहे ना तो इंदूने उतरवायलाच पाहिजे. इंदूच्या घरात राहून सुद्धा स्वतःचं सगळं असल्यासारखं मोठ्या बाई वागतात, पण इंदू मात्र मूर्खासारखी वागते. पण आता तरी इंदूने मोठ्या बाईंना चांगलाच धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.